भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार विराट कोहलीचा आज वाढदिवस. दिल्लीमध्ये पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी जन्मलेल्या या महान फलंदाजाने क्रिकेटच्या मैदानात विक्रमांचे डोंगर उभे केले आहेत. त्याच्या या खास दिवसाच्या निमित्ताने त्याने रचलेले पाच असे अविश्वसनीय विश्वविक्रम जाणून घेऊयात, जे इतक्यात तरी तुटणे शक्य नाही. वन डे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके करण्याचा विश्वविक्रम विराटच्या नावावर आहे. पन्नास शतकांचा टप्पा पार करणारा तो जगातील एकमेव फलंदाज आहे. विराटच्या नावावर आज या फॉर्मॅटमध्ये एक्कावन्न शतके आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा प्लेअर ऑफ the series किंवा प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार जिंकणारा विराट हा जगातला पहिला खेळाडू आहे. सचिन तेंडुलकरने वीस वेळा पुरस्कार जिंकला आहे, तर विराट कोहलीने एकवीस वेळा हा सन्मान मिळवला आहे. सध्या खेळत असलेल्या खेळाडूंमध्ये कोणीही त्याच्या आसपास नाही. वन डे क्रिकेटमध्ये सर्वात कमी डावांमध्ये आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार, बारा हजार, तेरा हजार धावांचा टप्पा पूर्ण करण्याचा जागतिक विक्रम विराटच्या नावावर आहे. त्याने दोनशे सदुसष्ट डावांमध्ये तेरा हजार वन डे धावा पूर्ण केल्या आहेत, जो सचिन तेंडुलकरच्या तीनशे एकवीस धावांच्या तुलनेत खूपच कमी आहे. वन डेमध्ये चेस करताना सर्वाधिक शतके विराटच्या नावावर आहे, त्यामुळेच त्याला चेस मास्टर असंही म्हटलं जातं. वन डे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्याने लक्ष्याचा पाठलाग करताना तब्बल सत्तावीस शतकं झळकावली आहेत. हा विश्वविक्रम इतका कठीण आहे की आजपर्यंत कोणताही खेळाडू वीस शतकांच्या आसपासही पोहोचू शकलेला नाही. एकाच वन डे विश्वचषक स्पर्धेमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विश्वविक्रमही विराटच्या नावावर आहे. विराट कोहलीने दोन हजार तेवीसच्या विश्वचषकात सातशे पासष्ट धावा केल्या होत्या. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे सचिन तेंडुलकर, ज्याने दोन हजार तीनमध्ये सहाशे त्र्याहत्तर धावा केल्या होत्या. विराटचा नक्की कोणता विक्रम कोणता खेळाडू मोडणार, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.